शरदचंद्र पवार राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सरचिटणीस आणि धडाकेबाज युवा नेते राजूशेठ जानकर यांनी आज भाजपचे फायरब्रँड नेते आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला हा एक राजकीय धक्का मानला जातो. राजूशेठ जानकर यांचे भाजपमध्ये स्वागत करत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. खानापूर तालुक्यातील भेंडवडे गावठाण येथील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील राजूशेठ जानकर यांनी सामाजिक क्षेत्रातील एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळख निर्माण केली. त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सामाजिक क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे खंदे समर्थक आणि राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सरचिटणीस राजूशेठ जानकर ओळखले जात होते. राजूशेठ जानकर यांनी यापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक म्हणून खानापूर तालुक्याच्या राजकीय पटलावर यापूर्वी कार्यरत होते, परंतु काही कारणास्तव वेगळी राजकीय भूमिका घेत ते आमदार पडळकर यांच्यापासून दुरावले होते. अखेर आज राजूशेठ जानकर यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. राजूशेठ जानकर यांनी पुन्हा घरवापसी केल्याने राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आज आमचे जीवाभावाचे सहकारी माननीय राजाभाऊ जानकर यांनी परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा चांगला निर्णय घेतला. त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी मित्र यांनी सुद्धा आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीस भाजपाकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्की भारतीय जनता पार्टी त्यांचा योग्य सन्मान करील हा त्यांना शब्द देतो. माननीय राजाभाऊ जानकर यांनी परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा चांगला निर्णय घेतला. त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी मित्र यांनी सुद्धा आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीस भाजपाकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्की भारतीय जनता पार्टी त्यांचा योग्य सन्मान करील हा त्यांना शब्द देतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.